नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर पेन्शन आवश्यक, असा आहे संघटनेचा प्रस्ताव. महिला व बालविकास सकारात्मक. काय आहे सविस्तर बातमी पाहूयात. तत्पूर्वी या चॅनलवर आपण नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. राज्यातील अंगणवाड्यावरील कर्मचाऱ्यांची एकूण संख्या 2,13,000पर्यंत आहे, पण दरवर्षी निवृत्त होणाऱ्या सेविका, मदतनीस यांची संख्या 2 ते 3% आहे. त्यामुळे निवृत्ती पेन्शनसाठी शासनावर फार बोजा पडणार नाही. सेविकेकडून 1,500 तर मदतनीसकडून 1 रुपये कपात करून शासनानेही त्यात काही रक्कम देऊन सुरुवातीला दरमहा 3,000 रुपयापर्यंत पेन्शन द्यावी, असा कर्मचारी संघटनेचा शासनाला प्रस्ताव आहे. महिला व बालविकास विभाग सकारात्मक असून आता त्यासाठी वित्त विभागाची मान्यता आवश्यक असणार आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचे वय 65 वर्ष आहे. त्या निवृत्तीनंतर दरमहा 3,000 रुपयापर्यंत पेन्शन देण्याचा प्रस्ताव विचाराधीन आहे. 2025-26 या आर्थिक वर्षापासून त्यांची अंमलबजावणी व्हावी, या मागणीसाठी 3 मार्चला राज्यातील सुमारे 1 लाख अंगणवाडी सेविका, मदतनीस महिला मुंबईच्या आझाद मैदानावर मोर्चा काढणार आहेत.